निट्टूर येथील तीन कर्मचाऱ्यांच्या खात्यातून सहा लाख तीन हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक. व्हॉट्सअॅप लिंकद्वारे मोबाईल हॅक, मित्रांचे नाव वापरून पसरवली फसवणूक साखळी. कोवाड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल.
चंदगड तालुक्यातील निटूर गावामध्ये सायबर चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घालत तीन तरुणांच्या खात्यातून तब्बल सहा लाख तीन हजार रुपयांची फसवणूक केली आहे. शिनोळी येथील एक्वा कंपनीमध्ये काम करणाऱ्या निटूर येथील विश्वनाथ पाटील, पांडुरंग महादेव पाटील आणि दीपक कृष्णा पाटील या तीन मित्रांची मोबाईल हॅकिंगद्वारे फसवणूक करण्यात आली. ही घटना वीस ते बावीस मे दोन हजार पंचवीसच्या दरम्यान घडली असून बावीस मे रोजी कोवाड पोलीस ठाण्यात ऑनलाईन तक्रार दाखल करण्यात आली आहे. पांडुरंग महादेव पाटील यांना व्हॉट्सअप ग्रुपवरून एक लिंक आली. त्यांनी ती उघडल्यानंतर त्यांचा व्हॉट्सअप हॅक झाला. नंतर हॅकर्सने त्यांचाच मोबाईल नंबर वापरून गावातील ग्रुपवर तीच लिंक पाठवली. ही लिंक मित्राने पाठवली आहे या समजुतीने दीपक आणि विश्वनाथ यांनी ती उघडली आणि तेही हॅकर्सच्या जाळ्यात अडकले. या हॅकिंगनंतर विश्वनाथ पाटील यांच्या खात्यातून तीन लाख, पांडुरंग पाटील यांच्यातून दोन लाख तर दीपक पाटील यांच्या खात्यातून एक लाख तीन हजार रुपये गायब झाले. बँक ऑफ महाराष्ट्र कोवाड शाखेच्या खात्यातून ही रक्कम काढण्यात आली. पैसे कमी झाल्याचा मेसेज मिळताच त्यांनी बँकेकडे धाव घेतली आणि तात्काळ खातं लॉक केलं, पण तोपर्यंत फार उशीर झाला होता. कोवाड पोलीस ठाण्याने प्राथमिक चौकशी सुरू केली असून प्रकरण सायबर गुन्हे विभागाकडे वर्ग करण्यात येणार आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं आहे की कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नये, तसेच O T P, password, bank details कुणाशीही share करू नयेत. अशी चुकीची पावले केवळ आर्थिकच नव्हे तर वैयक्तिक माहितीच्या सुरक्षेलाही धोका ठरतात.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.